मी पाटील साहेब, मी होतो का तिथं?
का पैसे मागितलेस? का मागितलेस पैसे? पैसे माझ्या गावात येऊन मागतोयस? माझ्या गावात येऊन पैसे मागतोय?
त्यांनी दिले तर विचारा.
का पैसे मागतोयस तू?
पीक विमा पंचनाम्यासाठी 2000 घेतल्याने प्रहार शेतकरी संघटनेचे अध्यक्ष श्री दिग्विजय पाटील यांनी कर्मचाऱ्याला चोप. इस्लामपूर तालुका वाळवा येथील शेतकरी पांडुरंग हरी पाटील, लक्ष्मण हरी पाटील यांच्या शेतातील सोयाबीन पीक अतिवृष्टी पावसामुळे खराब होऊन नुकसान झाले आहे. पाटील यांनी या सोयाबीन पिकाचा 1 रुपया भरून शासनाचा विमा काढला होता. यामुळे विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पीक नुकसान पंचनामा करण्यासाठी शेतकऱ्याकडे 2000 रुपयाची मागणी केली होती. पैसे दिले नाही तर पंचनामा करणार नाही असे सांगितल्याने पांडुरंग पाटील यांचा मुलगा विकास पाटील यांनी 2000 रुपये दिले होते. याची माहिती प्रहार शेतकरी संघटना जिल्हाप्रमुख दिग्विजय पाटील यांना समजताच दिग्विजय पाटील यांनी संबंधित पीक विमा कंपनीच्या मॅनेजरला तालुका कृषी अधिकाऱ्यासमोरच चोप दिला. यावेळी परिसरातील शेतकरी व प्रहार शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत तालुका कृषी अधिकारी इंद्रजित चव्हाण यांना विचारले असता पंचनामा करण्यासाठी विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यासोबत कृषी सहाय्यक अधिकारी असणे बंधनकारक आहे. त्या दोघांनी केलेला पंचनामा ग्राह्य धरला जातो. वैयक्तिक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी केलेले पंचनामे ग्राह्य धरले जात नाहीत. शेतकऱ्यांनी पंचनामा करण्यासाठी कोणत्याही पीक विमा कर्मचाऱ्याला पैसे देऊ नयेत. मागणी केली तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे चव्हाण यांनी M24 news चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत म्हणले आहे.
मी 30/10 उरुण इस्लामपूरमधील रहिवासी असून आमच्या शेतात मी पीक विमा केला होता आणि 60 गुंठ्याचा पीक विमा केला, 1 रुपया भरून केला होता. आणि त्या ह्याचं म्हणजे अतिवृष्टीमुळं ते सगळं संपूर्ण पीक पाण्याखाली गेल्यामुळं पीक ह्याच्यात तक्रार दाखल करून ती अधिकारी आले ते बघायला आणि मला जरा एक पेशंट घरी असल्यामुळं मी हे केलं, चुलत भावाला लावून दिलं आणि परत 10-15 मिनिटांनी त्यांचा फोन आला की कागद लागणार आहे. ती कागद घेण्यासाठी मी ST स्टँडवर त्यांना बोलवलं.
आणि कागद देताना त्यांनी सांगितलं की मला आम्हाला जर तुमचा पीक विमा मंजूर करायचा असेल, पंचनामा आम्ही केला आहे, पण जर पीक विमा मंजूर करायचा असेल तर 1000 रुपये तुम्हाला द्यावे लागतील, नाही दिले तर आम्ही तुमचं ते म्हणजे मंजूर करून हे करणार नाही, पुढं पाठवून. पूर्णपणे पिकाचं नुकसान 100% झालं असताना मी आणि सगळं लिगली असताना पैसे द्यायची काय गरज आहे? तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं. मग आम्ही प्रहार संघटनेचे दिग्विजय पाटील यांच्याकडे ती तक्रार दाखल केली. त्यांनी त्याचा पाठपुरावा केला.
जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज बघायला गेलं तर सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, महापुरानं होरपळून निघतोय. त्यातच काल इस्लामपूर शिराळा भागात किंवा इस्लामपूर वाळवा तालुका परिसरात अतिवृष्टी, ढगफुटी झाली व भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं. सोयाबीन पाण्याखाली गेलं, ऊस शेती पाण्याखाली गेली, भुईमुंग शेती पाण्याखाली गेली. यातच काल इस्लामपूर, उरुण इस्लामपूरमध्ये शेतकरी जे आहेत पांडुरंग हरी पाटील व लक्ष्मण हरी पाटील या शेतकऱ्यांनी पीक विमा शासनाकडे काढला होता व त्यांची शेती पाण्याखाली गेली. त्यांनी क्रॉप इन्शुरन्स ॲपवर त्या जी बाधित शेती आहे त्याची नोंदणी केली व जेव्हा पीक विमा कंपनीचे कर्मचारी जेव्हा त्यांच्या नुकसानीचा पंचनामा करायला आले, त्यांनी पंचनामा केला व त्या शेतकऱ्यांच्याकडं एकरी 2-2 हजार रुपयाची मागणी केली व जर पैसे दिले नाहीत तर तुमचा पीक विमा मिळून देणार नाही, तुमचा प्रस्ताव पाठवला जाणार नाही, अशा प्रकारची धमकी दिली. त्या शेतकऱ्यांनी प्रहार शेतकरी संघटनेच्या ऑफिसला सकाळी तक्रार दिली. त्या शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना घेऊन आम्ही तालुका कृषी ऑफिसला गेलो. त्या पीक विमा कर्मचाऱ्यांना तिथं बोलवलं व त्यांना आम्ही जाब विचारला व प्रहार स्टाईलनं त्यांना आम्ही त्या धडा शिकवला. जर इथून पुढं जर शेतकऱ्यांच्या माझ्या काडी देठाच्या काडीला सुद्धा हात जर लागला तर त्याचा हात कलम करू, या शिवरायांच्या उक्तीप्रमाणे प्रहार शेतकरी संघटना बच्चू भाऊंच्या आदेशानं काम करत राहील. धन्यवाद.
आज सकाळी सोयाबीन पीक विमा उतरलेल्या शेतकऱ्यांच्या मार्फत शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई पंचनामा करण्यासाठी पीक विमा प्रतिनिधींनी पैसे मागितले. याबाबत प्रहार संघटनेमार्फत निवेदन या कार्यालयास प्राप्त झाले आहे. याबाबत शासन स्तरावरून पडताळणी केली जाईल. पीक विमा प्रतिनिधी हे सोयाबीन पीक विमा पंचनामे कामकाज चालू केलेले आहे असं या कार्यालयास त्यांच्या निवेदन कळाले. वास्तविक पंचनाम्याचे कामकाज हे कृषी विभागातील कृषी सहाय्यक व विमा कंपनीचा प्रतिनिधी यांनी संयुक्त पंचनाम्याचे कामकाज आहे. ते पंचनामे आता चालू होतीलच. अशा प्रकारचं जर कुठे काही अडचण असेल किंवा काही शेतकऱ्यांकडे विमा कंपनीमार्फत काही पैशांची मागणी केली जात असेल तर संबंधित गावच्या कृषी सहाय्यक असेल किंवा मंडळ कृषी अधिकारी असेल किंवा स्वतः माझ्याशी जरी संपर्क साधून शेतकऱ्यांनी याबद्दल कल्पना दिली तर आपण त्यावरती कठोर कारवाई करण्यासाठी भूमिका घेऊ.